गाव म्हैसगव्हाण, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. मायक्रो फॅमिलीच्या बेडात जगणाऱ्या या जमान्यात एका घरात सदतीस लोक गुण्यागोविंदाने नांदतात. आजच्या काळात ही आश्चर्यकारक गोष्ट आहे. सुभाष सखाराम काळे आणि त्यांचे तीन भाऊ यांचा संपूर्ण परिवार. या कुटुंबात एकूण सदतीस सदस्य आहेत. एकूण साठ एकर जमीन आहे. घरातील सगळे सदस्य शेतात काम करतात. काही जण शेतीला पूरक व्यवसाय करतात. म्हैसगव्हाण एक छोटंसं गाव आहे. एकूण पाचशे साठ मतदान असेल. शेतात सात विहिरी आहेत, ट्रॅक्टर आहेत, वेअरहाऊस, शेळीपालन. घराचं अर्थशास्त्र एकच माणूस पाहतो. घर एकत्र असल्यामुळं दरवर्षी जमिनीचं क्षेत्रफळ वाढत राहते. सेडनेटची शेती केली जाते. बदलत्या काळात मुलं बदलली पाहिजेत यासाठी हिंगोलीला सगळी मुलं शिकायला ठेवले. सगळ्यात या कुटुंबाचं वैशिष्ट्य काय असेल तर घर जेव्हा अल्पभूधारक होतं तेव्हा या घरातल्या कारभाऱ्यांनी पाच एकर जमीन कर्ज घेऊन विकत घेतली. कर्ज घेऊन जमीन विकत घेण्याचा प्रकार शेतकऱ्यांमध्ये फारच अपवादात्मक परिस्थितीत होतो. अशा या कुटुंबाला एक सॅल्यूट मारलाच पाहिजे.
ऐसे लागो भान देगा देवा दान, चरणात ध्यान लागू देगा. अमृताची वेल, अमृताचा कुंभ, भक्तीचा मृदुंग वाजू देगा. विठू तुझ्या दारी भेटला श्रीरंग, मन झाले दंग माऊलीचे. घडो तुझी प्रीत, वाढो तुझा संग, जीवनाचा रंग पाहू देगा.